मित्रांनो नमस्कार. Instagram वरती तुम्ही ही वाली स्टोरी खूप व्हायरल होताना बघितली असेल. All eyes on Rafah नावाचे स्टेटस सगळेजण ठेवतायत, पण यातल्या कोणाला ढेकळ काय यातलं माहित नाहीये. म्हणून मी ठरवलं की चला याच्यावरती एकदा बोललं पाहिजे, कारण हा विषय खूप जास्त डोक्यामध्ये चालला होता. अक्षरशः कुणीही उठतंय सुटतंय आणि all eyes on Rafah, all eyes on Rafah अशी स्टोरी ठेवत सुटले. त्यामुळे मी ठरवलं की चला यावरती आपण बोलूया आणि त्यामुळे अतिशय घाईमध्ये, प्रचंड घाईमध्ये मी हा व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे हा व्हिडिओ थोडासा फास्ट असणार आहे आणि छोटा असण्याचा प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ मुळात तीन भागांमध्ये असेल. पहिल्या भागामध्ये आपण जाणून घेऊया की नेमकं हे सगळं घडतंय काय, राफामध्ये नेमकं झालंय काय. दुसरा विषय असणार आहे त्यामध्ये आपण जाणून घेऊया की हे सगळे सेलिब्रिटीज आहेत, तुमच्या आमचे आवडते सेलिब्रिटी, ह्या लोकांनी राफाची स्टोरी का ठेवली आहे. आणि तिसरी आणि महत्वाची गोष्ट त्या लोकांसाठी ज्या लोकांनी स्टोरी ठेवली आहे राफाची, पण ते सामान्य लोक आहेत. व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो सगळ्यात आधी समजून घेऊया की rafah नेमकं आहे काय आणि तिथं चाललंय काय. मित्रांनो rafah हे एक ठिकाण आहे, एक शहर आहे Palestine मधलं, जे भारतापासून किमान साडेचार हजार किलोमीटर दूर आहे. बघा, साडेचार हजार किलोमीटर दूर असलेल्या एका ठिकाणाविषयी आपल्या भारतातल्या किती लाखो लोकांना पुळका आलाय. चला, आपल्या भारतामध्ये इतके तंटे होत आहेत, त्या त्याविषयी आपल्याला बोलायला वेळ नाहीये, सोडा, त्याच्यावरती आपण नंतर येऊया. मुळात राफाच्या ठिकाणी झालंय काय हे मी तुम्हाला आधी सांगतो. rafah एक शहर आहे Palestine मधलं. त्या ठिकाणी राहणारे किंवा त्या ठिकाणी लपून बसलेले दोन आतंकवादी पकडण्यासाठी इस्रायली लोकांनी किंवा Israel सरकारने काय केलं, त्या ठिकाणी एअर स्ट्राईक केली किंवा हमला केला. सतरा किलोची एखादी एक मिसाईल त्या ठिकाणी सोडली गेली. त्या मिसाईलमुळे त्या ठिकाणच्या सिव्हिल लोकांचा म्हणजे सामान्य लोकांचाही बळी गेला आणि मग त्यामध्ये बऱ्याच लोकांना स्वतःचा जीव गमवावा लागला. आणि एकंदरीत राफामध्ये घडलेल्या या अचानक एअर स्ट्राईकमुळे आणि अचानक झालेल्या मृत्युमुखी पडलेल्या त्या लोकांमुळे अचानक सगळ्यांना पुळका आला आणि सगळे लोक म्हणायला लागले All eyes on Rafah. मित्रांनो अगोदर एक गोष्ट मी तुम्हाला क्लिअर करून टाकतो की त्या लोकांचा जीव गेला याचं मी हसं करत नाहीये किंवा याला मी इग्नोर करत नाहीये. मला सुद्धा वाईट वाटतंय की कोणाचा तरी जीव गेलाय, कारण किती तुम्ही धर्माचं युद्ध करा, शेवटी या सगळ्या युद्धामध्ये मरतो तो माणूस असतो. पण माझं म्हणणं असं आहे की राफामध्ये जी घटना घडली होती, तुमच्या माहितीसाठी सांगतो, ही गोष्ट तुम्हाला माहित नाहीये किंवा आणि आपण सर्चही करत नाही आहोत, आपण फक्त आपल्या मित्रांनी स्टोरी ठेवली तर ते ऍड टू स्टोरीचं एक बटन असतं Instagram वरती, ते बटन दाबायचं आणि सेंड टू ऑल करायचं, बस आपलं काम संपलं, एवढंच आपलं काम आहे. म्हणून मी तुम्हाला म्हणून सांगतो मित्रांनो, राफाच्या ठिकाणी जे काही Israel नं Palestine वरती अटॅक केला, Palestine ची लोक काही त्यामध्ये मेली, ही जी काही घटना घडली ना Palestine मध्ये राफामध्ये, ही घटना का घडली माहितीये का? कारण ह्या घटनेची मुळं पाळमुळं ही याच्या अगोदर रोवली गेली होती. कोणी रोवली होती? ही स्वतः Palestine रोवली होती. म्हणजे काय, Palestine नं तुम्हाला जर आठवत असेल सात ऑक्टोबर रोजी Israel वरती अटॅक केला गेला होता. Israel वरती केलेल्या अटॅकमध्ये पॅलेस्टाईनी लोकांनी किंवा पॅलेस्टाईनी सरकारने मुद्दामहून सिव्हिल लोकांना मारलं, सामान्य लोकांना मारलं. बर, इतकंच नाही, त्या ठिकाणच्या मुलींवरती बलात्कार केला गेला, त्यांची धिंड काढण्यात आली ओपनली बरं का, एकदम लिगली, एकदम लिगली मायनर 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 मुलांचा जीव घेतला गेला, एकदम लिगली घेतला गेला. आणि हे सगळं कमी होतं म्हणून Palestine मधल्या छोट्या छोट्या लहान लहान मुलांनी हा विजय सेलिब्रेट केला सोशल मीडियावरती येऊन. म्हणजे असं पण नाही की आम्हाला फार दुःख वाटलं की Israel सामान्य सामान्य लोक त्यांचा जीव गेला, अजिबात नाही. पॅलेस्टाईनी लोकांनी यांचा जीव गेला म्हणून त्यांनी सेलिब्रेट केलं त्या ठिकाणी सात ऑक्टोबर रोजी. आणि इतकंच नाही, याचे यानंतरही बरीच युद्ध झाली, त्याच्या अगोदरही बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये कमी जास्तपणाची अनेक घटना घडलेल्या आहेत. पण हे सगळ्या घटना आपल्याला माहित नसताना सुद्धा आपण फक्त राफावरती झालेल्या एका अटॅकमुळं all eyes on Rafah, all eyes on Rafah असं करत बसतोय. ही आहे खरी घटना. आपल्याला फक्त राफावरती झालेला अटॅक दिसतो, पण राफाच्या लोकांनी किंवा Palestine च्या लोकांनी Israel वरती केलेला प्रचंड भयानक अत्याचार आपल्याला का दिसत नाही? दुसरी गोष्ट सांगू तुम्हाला, Instagramने सध्या काय केलेलं आहे, ही जी स्टोरी त्याच्या विरोधामध्ये व्हायरल होतीये ना, की सगळे लोक स्टोरी ठेवतात की all eyes on Rafah, all eyes on Rafah, त्याच्या विरोधातली स्टोरी जी व्हायरल होतीये ज्यामध्ये असं लिहिलेलं आहे की तुमचे आईच तेव्हा कुठे गेलते सात ऑक्टोबरला, ही स्टोरी Instagramने ते टेम्पलेट डिलीट केलेलं आहे मुद्दामहून. माझ्या कित्येक मित्रांनी जी स्टोरी ठेवली होती ना की तुम्ही सात ऑक्टोबरला कुठं होता, ही स्टोरी माझ्या मित्रांच्या अकाउंटवरून डिलीट झालेली आहे, स्वतः Instagramने केलेली आहे. म्हणजे काय, हे सगळं ठरवून केलं जातंय मित्रांनो, मुद्दामहून राफाच्या बाजूनं सांत्वन पसरवण्यासाठी, जगभरामध्ये राफाची लोकांना कीव यावी यासाठी हे सगळं पसरवलं जातंय. त्यामध्ये आपण अडकत चाललोय, तुम्हाला समजत नाही. आता येऊया व्हिडिओच्या पार्ट टू कडे. मित्रांनो, तुमच्या आवडत्या सेलिब्रिटी लोकांनी आपल्या स्टोरीवरती ऑल आयज ऑन राफाच्या स्टोरी ठेवल्या. काय ठेवल्या माहिती का? तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे सगळं पेड कॅम्पेन चालवलं जातंय पॅलेस्टिनी लोकांकडून. का तर राफाच्या लोकांना किंवा rafah पॅलेस्टिनी गव्हर्नमेंटला, पॅलेस्टिनी सरकारला लोकांचं सांत्वन मिळावं, जगभरातून पाठिंबा मिळावा म्हणून हे सगळं पेड कॅम्पेन चालवलं जातंय. आणि आपल्या देशातले काही ऍक्टर लोक आहेत ना, काही सो कॉल्ड सेलिब्रिटी लोक, ही लोक आता राफाच्या बाजूने बोलतात कारण यांना पैसे मिळतात, त्यामुळे ही राफाच्या बाजूने बोलतात. साधा प्रश्न आहे, ही लोक बंगालमध्ये जेव्हा हिंसाचार झाला तेव्हा बोलली नाहीत, मणिपूरमध्ये जेव्हा ती नग्न धिंड काढली गेली बायकांची तेव्हा ही लोक बोलले नाहीत. इतकंच काय, काश्मीर पंडितांच्या वेळी ही लोक बोलले नाहीत, महाराष्ट्रात कित्येक हिंसाचार घडले तेव्हा ही लोक बोलले नाहीत, पालघर साधू हत्याकांड झालं तेव्हा सुद्धा ही लोक बोलले नाहीत. एक घटना नाहीये, ही एक घटना नाहीये, स्वतः भारतामध्ये इतक्या साऱ्या घटना घडून गेल्यात मित्रांनो, ज्या ठिकाणी याच्यापेक्षा बदतर अवस्था आपल्या भारतीय लोकांची केली गेली आहे लोकांकडून. ही लोक त्यावेळी बोलले नाहीत. भारतावरती अनेक हमले झाले, अत्याचार झाले, इथल्या लोकांना जीव द्यावा लागला, त्यावेळी हे सेलिब्रिटी काहीच बोलले नाहीत, कारण त्यावेळी यांना कोणी पैसे द्यायला तयार नव्हतं. आता यांना राफाला सपोर्ट करण्यासाठी पैसे मिळाले म्हणून या लोकांनी स्टोरी ठेवल्या, आणि माझ्या आवडत्या सेलिब्रिटीने स्टोरी ठेवली म्हणून माझ्यासारखा एखादा मूर्ख माणूस लगेच फसतो आणि स्वतःच्या अकाउंटवरती ते स्टोरी ठेवतो. साला काय रीच आहे त्या स्टोरीची. मी व्हिडिओ बनवायच्या अगोदर ते पाहायला बसलो Instagramवरती सहज, तर त्याच्यावरती जवळपास चाळीस एक मिलियन लोकांनी ती स्टोरी ठेवली होती आणि अक्षरशः लगेच एक पाच एक पाच सहा मिनिटांना मी पुन्हा चेक केलं, अक्षरशः पाच मिलियन स्टोऱ्या वाढल्या होत्या. काय काय गतीनं पसरतंय ही गोष्ट. पण ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. आता या व्हिडिओच्या भाग तीन कडे. भाग तिसरा तुमच्या आमच्या लोकांसाठी आहे. मित्रांनो, मी असे कित्येक लोकांना मेसेज केले ज्यांनी ही स्टोरी ठेवली होती, त्यांना मी विचारलं की हे काय, त्यांचं उत्तर काय होतं माहितीये? मला माहित नाही, माझ्या मित्रांना ठेवलंय म्हणून मी ठेवलं.
अरे बाबांनो, जागतिक मुद्दा आहे हा. जगातलं किती मोठं युद्ध आहे हे तुम्हाला कल्पना नसेल, पण हा एक जागतिक मुद्दा आहे, जागतिक युद्धाचा मुद्दा आहे. आणि अशा गोष्टी तुम्ही सर्रास स्टेटसला, स्टोरीला ठेवताय, त्याचा काही तुम्हाला अभ्यास नाही, त्याचा तुम्हाला गांभीर्य नाही. सरळ उठसूट काही ठेवायचं. अरे तुमच्या मित्रांना ठेवलं म्हणून, बरं त्या मित्रांना काय ठेवलं, कारण त्याने त्याच्या मित्रांना कोणीतरी ठेवलंय, त्यांनी काय ठेवलं, कारण त्याच्याही कोणीतरी मित्रांना ठेवलंय. ही साखळी बनत जाणार. त्याविषयी आपला अभ्यास नाही, त्याविषयी आपलं संशोधन नाही, काही वाचलेलं नाही. आधी पहा तरी rafah म्हणजे काय, Palestine म्हणजे काय, Israel म्हणजे काय, कोण कोणावरती अत्याचार करते. All eyes on Rafah म्हणण्या अगोदर बघा तरी अत्याचार झालाय कोणावर. आणि ही सगळी लोक rafahसाठी साडेचार हजार किलोमीटर दूर असलेल्या एखाद्या ठिकाणासाठी स्टोऱ्या ठेवतायत, स्टेटस ठेवतायत, सांत्वन देतायत. म्हणजे मी त्याचं समर्थन करत नाहीये त्या अटॅकचं बिलकुल. तिथं मेलेली माणसं त्यांच्या दुःखात, ते दुःखद आहे, ते चुकीचीच घटना आहे, कारण शेवटी माणसं मेलेली आहेत, ते चुकीचीच घटना आहे. अरे पण बाबांनो, पाकिस्तानमध्ये सुद्धा हिंदूंवरती तेच झालं, बांगलादेशमध्ये सुद्धा तेच झालं, भारताच्या पीओकेच्या भागामध्ये तेच झालं होतं. काश्मीरी पंडितांवर, आपल्याकडे काश्मीर फाईल सारखा चित्रपट आला तर ह्याच लोकांनी या चित्रपटाला बायकॉट करण्याचा प्लॅन केला होता की म्हणे असं काय झालंच नाही. म्हणजे भारतातल्या लोकांसोबत असं काय झालं तेव्हा आपण तर नाही म्हणलं की असं काय झालं नाही. आणि साडेचार हजार किलोमीटर वरती बसलेल्या एखाद्या शहरामध्ये एखादी गोष्ट घडली, ही गोष्ट आम्हाला मित्राच्या स्टोरीवरून कळली तरी आम्ही विश्वास ठेवला. चला, काय आपलं डोकं आहे आणि काय आपण त्याच्याविषयी विचार करतो. म्हणून मी प्रत्येक वेळी सांगत असतो मित्रांनो, माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं त्या पोर्श ऍक्सिडेंटच्या व्हिडिओमध्ये, की जेव्हा एखादी गोष्ट तुमच्याकडे येते ना Instagram वरती, सोशल मीडियावरती, आधी वाचा. अहो तुमच्या हातामध्ये इंटरनेट आहे मित्रांनो, गुगल आहे, जावा तिथं सर्च करा, पहा नेमका मुद्दा काय आहे. पाच मिनिटं लागतात, मुद्दाम मुद्दाम सांगतोय मी, पाच मिनिटं लागतात, जावा पहा मुद्दा काय आहे. सात ऑक्टोबर, सात ऑक्टोबरला काय झालं होतं, सात ऑक्टोबरच्या आधी काय झालं होतं, खरंच जेनोसाइड झालाय का, झालाय तर कोणाचा झालाय, कोणी अत्याचार केलाय, कोणी हमला केलाय, हे वाचा. तेव्हा आपल्याला समजेल की rafah म्हणजे काय, Palestine म्हणजे काय, Israel म्हणजे काय. सहसा मी आपल्या चॅनलवरती या वर्ल्ड अफेअर्स वरती किंवा या सगळ्या जिओ पॉलिटिकल विषयांवरती बोलत नाही, कारण हे खूप टफ विषय असतात आणि आपल्या लोकांना असे फार अभ्यासू विषय ऐकायला आवडत नाही. पण मी ते Instagramवरती स्टोऱ्या इतक्या लोकांच्या बघितल्या आणि तुमचा जर अभ्यास असेल, तुम्हाला जर खरंच वाटत असेल की rafahवरती अन्याय झालाय, तर माझी काहीच हरकत नाही बरं का. म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की खरंच Israelनी rafahवरती अन्याय अत्याचार केलाय किंवा rafah मधली लोक खूप जास्त त्यांना गरज आहे आपल्या मदतीची, तर तुम्ही ठेवा, बिनधास्त स्टोऱ्या ठेवा. तुमच्याकडे जर काही व्हॅलिड पॉईंट असेल तर शंभर टक्के असू शकतं ना. एखाद्याला वाटू शकतं की बाबा rafahवरती खरंच अत्याचार झाला, Israel लोक खूप खराब आहे, असं वाटू शकतं ना. मला त्याला दोष नाहीये. मी मुळात हा व्हिडिओ यासाठी बनवतच नाही की Israel बरोबर की Palestine बरोबर, समजताय. माझं म्हणणं इतकंच आहे की आपण स्टोरी ठेवताना केवळ माझ्या मित्रांना ठेवली म्हणून ठेवणार आहे का?
इतके कसे मंदबुद्धी होतोय आपण? थोडक्यात काय, जेव्हा ज्यावेळी कुठल्याही गोष्टी आपल्याकडे यायला लागतात ना त्यावेळी थोडंसं वाचा आणि मग त्याचा अभ्यास करा, म्हणजे आपल्याला समजेल की नेमका विषय काय आहे, ही गोष्टच्या स्टोरी स्टेटस ठेवण्याचं खरंच तिथे पात्रता आहे का, आणि आपण याच्या अगोदर जी स्टोरी ठेवली त्याला मॅच तरी होते का. म्हणजे चला दोन दहा मिनिटांपूर्वी तुम्ही भलती स्टोरी ठेवताय, दहा मिनिटानंतर तुम्ही लगेच भलती स्टोरी ठेवताय, तुम्हाला माहितीच नाहीये. फक्त कूल बनण्यासाठी जर आपण असं करत असू ना मित्रांनो, लक्षात ठेवा, फक्त कूल बनण्यासाठी जर आपण अशा स्टोरी ठेवत असू की बाबा दहा मित्रांनी माझ्या ठेवली, मी पण जर ऑल आयज ऑन Rafah ची स्टोरी ठेवली तर माझ्या फॉलोअर्सला वाटेल की बघा जिओ पॉलिटिकल विषयामध्ये माझा किती अभ्यास आहे, असं जर मला वाटणार असेल तर खरं सांगतो की अशा गोष्टी करू नका. हा खूप मोठा मुद्दा आहे. इतके मोठमोठे सेन्सिटिव्ह विषय तुम्ही इतक्या सहज स्टोरीला ठेवू नका. त्यामुळे बस या व्हिडिओमध्ये इतकंच माझं फक्त म्हणणं होतं की तुमच्याविषयी हा मुद्दा पोहोचवायचा. अशा व्हिडिओ अशा व्हिडिओ शक्यतो आपण आपल्या चॅनलवरती बनवत नाही, पण जर गोष्टी हद पार करायला लागल्या, जर गोष्टी एका लिमिटच्या क्रॉस करायला लागल्या तर मात्र मी बोलणार, शंभर टक्के बोलणार. तुमच्यापर्यंत सत्य माहिती पोहोचवणं हे माझं काम आहे. बस या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवत असतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.